पण आप आपसातले भांडणं मिटून आपण मनोज जरांगे पाटलांच्या त्यागाला आठवून आपण त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. की म्हणून आता आपण सगळ्यांनी रॅलीबद्दल तर सांगितलंच, पण मी थोडक्यात तुम्हाला मी माझ्या कवितेच्या माध्यमातून मी मनोज जरांगे पाटलांचा त्याग सांगतो. मनोज जरांगे पाटलांनी आपण विचारही करू शकत नाही इतका सहन केला त्रास. मनोज जरांगे पाटलांनी आपण विचारही करू शकत नाही इतका सहन केला त्रास. या माणसाला खरंच डोळ्यासमोर ठेवा, घेताना जेवणाचा प्रत्येक घास. या माणसाला खरंच डोळ्यासमोर ठेवा, घेताना जेवणाचा प्रत्येक घास. पाटलांनी त्यांच्या परिवाराचा विचार नाही केला कधी. पाटलांनी त्यांच्या परिवाराचा विचार केला नाही कधी. त्यांनी स्वतःच्या परिवारापेक्षा समाजाला महत्त्व दिलं आधी. गरजवंत मराठ्यांच्या मुलांचं कल्याण व्हावं यासाठी त्यांचा ध्यास भरला आहे मनी, त्यासाठी त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून रक्ताचं केलं आहे पाणी. या माणसाने समाजासाठी लय कष्ट घेतले, कधीच पाहिला नाही पाऊस ऊन वारा. या माणसाने समाजासाठी भरपूर कष्ट घेतले, कधीच पाहिला नाही पाऊस ऊन वारा. खरंच या माणसाचा संघर्ष पाहून डोळ्याला लागतं आपोआप धारा. माझा गोरगरीब गरजवंत मुलांची भागावी म्हणून आरक्षणाची तहान, त्यासाठी ते कसलंही पर्वा न करता बिना पाण्याचा आपला वाघ राहिला गाण. जर त्यांच्या मनात काही पाप असतं तर एका रात्रीत कोटीने पैसे घेऊन ते झाले असते करोडपती. जर त्यांच्या मनात काही पाप असतं तर ते एका रात्रीत पैसे घेऊन झाले असते करोडपती. पण नाही, कारण की या ठाण्या वाघाने फक्त आपल्या जातीसाठी खाल्ली माती. किती इतकं समाजासाठी करूनही काही मराठी यांना फितूर झाले. खरंच मनाला कुठेतरी वाटते खंत, पण घाबरू नका. जरांगे पाटलासोबत तुमच्या आमच्यासारखे हट्टर जातीवंत मराठे लढण्यासाठी अजून आहे जिवंत. काय समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, खरंच समुद्राचं पाणी कधी आटणार नाही. आणि मराठा समाजावर जरांगे पाटलांनी केलेले उपकार कधीच फिटणार नाही, कधीच फिटणार नाही. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.